दुसरी बरणी ओततोय, आपली तिसरी बरणी, ह्याच्यात पण मिळेल मस्त. एवढी खेकडी मिळाली आपल्या तीन बरणीत.
पर्यंत.
हे बघा खेकडी सर्वांनी पकडलं नाही एकमेकांना. नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बरण्या लावायला चाललो आहे. बरण्यातून खेकडे कसे पकडतात ते दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत मागची मंडळी आहे सर्व. त्यानंतर तुम्ही सर्व ओळखतच असाल. आदू आहे, विनम्र आहे, अक्षय आहे, बरणी आहे. बरणीला इकडे होल पाडला आहे आणि बॉटल लावले कापून. आणि ही आपली तेलाची बरणी आहे, तर तिच्यात आपण चारा टाकला आहे, आतमध्ये आहे. तर अशी बरणी बनवली, तर हिच्यात आम्ही आज खेकडे पकडणार आहोत. तर आम्ही 4 बरण्या बनवल्यात, तर बघूया किती खेकडे मिळतात. तर मी आता खालून वर आलोय, समोर आलो इथे. इथं आदू बरणी लावतोय, तर कुठं लावतोय बघूया. तर आदू इथं पुढं बरणी लावतोय. तर ते जालीत खेकडे असतात, ते दगडातून बाहेर येतील, कारण आपण बेट पण टाकलाय बरणीत. तर वरतून दगडे ठेवल, कारण ते बरणी वाहू नये म्हणून. आणि त्या बरणीला जिकडे ठेवलं आहे तिकडे खालीच ठेवलं आहे तिचं तोंड, कारण खेकड्यांना वास जाईल आणि ते खेकडे येतील बरणीत. दगड लावायचं काम करतोय आदू. आणि आम्ही पहिली बरणी लावले, त्या सकाळी येऊन बघायला लागेल काय मिळतंय का नाही. वर पूर्ण लोड ठेवतोय बरणी वाहून जाऊ नये म्हणून. दगडाने पूर्ण पॅक केले बरणी. तर ही बरणी लावून झाले, आता दुसरी बरणी लावायला चाललोय. त्यासाठी आपल्याला खाली जायला लागेल, तर डायरेक्ट खाली जाऊन भेटू. तर आता मी आणि आदू खाली आलोय बरणी लावायला, तर दोघं चाललोय खाली. तर खाली पण तशीच कृती करू आणि बरणी लावू. अजून दोन आपल्या शिल्लक आहेत बरण्या, त्या पण लावायच्या आहेत.
तर आता आलोय, आता इथं बांधात बरणी लावेल. मगाशी जशी लावली तशीच करणार आहे, त्याच्यावर दगड वगैरे ठेवून. तर इथे खाली इथे खेकडे असतात, समोर बांध आहे, इथे इथे खेकडे असतात, ते आपल्या बरणीत येतील आणि आपण सकाळी येऊन बघू. आता बरणी लावायला जातो तिथे, तिथे येऊन बरणी लावतो आणि वर जाऊ. ते तिघंजणं वरतीच आहेत. तर पाणी पण खूप आहे, म्हणजे आता कपडे भिजणार आहेत बरणी लावताना. खालून वर आलोय, इथे बेट लावतायत बरणीत टाकायसाठी. इथं पुढं पण एक बरणी लावायची आहे इथं समोर. सगळे तयारी चालली आहे. दोन बरणी आहेत, आता इथे एक लावू आणि एक बरणी आपली राहील, ती पण लावायची आहे अजून. आता इथून पाण्यातून वर जायचं आहे. तर एक बरणी आम्ही तिकडे खाली लावले, एक बरणी वर लावले आणि आता ह्या दोन आहेत त्या मध्ये लावून टाकू. तर पण आता बरणी लावतोय तो. चौथी बरणी आहे, चौथी बरणी लावतोय, जवळच लावले. विनम्र आणि भाऊजी पण आहेत, दोघं थांबले. तर आम्ही लावायचं काम करतोय. ही बरणी आता लावून झाले लगेचच, बाकीच्यांना खूप वेळ गेला लावायला. तर आता आम्ही घरी चाललोय. आता उद्या सकाळी येऊन बघू खेकडे मिळालेत की नाही. तर आता उद्या सकाळीच भेटू डायरेक्ट.
The next day.
तर आता आपण आलोय बरण्या काढायला, तर आता बघूया किती खेकडे मिळाले. समोर आदू आहे, तो पण आलाय. तर आपल्या पहिल्या बरणीत काय नाही मिळालेलं आहे, तर दुसरी बरणी बघूया काय आहे की नाही. तर आपण इथं आलोय दुसऱ्या बरणीजवळ. काल आपण पहिली बरणी लावलेली तिथं आलोय.
तर ह्याच्यात तरी बघूया काय आहेत की नाही. आमचा वरती जायचा प्लॅन होता, पण काल संध्याकाळ झालेली, खूप कालोख होत होता, म्हणून जवळच लावल्या बरण्या. त्यामुळे पहिल्या बरणीत तुम्ही बघितलं असेल काहीच मिळालेच नाही. तर ह्याच्यात बघूया काय आहेत की नाही. तर ह्याच्यात आहेत आदू असं म्हणतोय, आता बाहेर नेऊन दाखवतो. ह्या बरणीत 4 खेकडे आहेत आणि एक कोलंबी आहे. दाखवतो घरी गेल्यावर, तो बरणीत नीट दिसत नसतील. अजून आपल्याला 2 बरण्या काढायच्या आहेत, त्या आपण काढून दाखवतो. तर फायनली तिसऱ्या बरणीजवळ आलोय. तिसरी बरणी म्हणजे तर खालीच आहे. तर आदू चाललाय काढायला, तर बघूया तिच्यात तरी आहेत काय. दुसऱ्या बरणीत आपल्याला 4 मिळाले, तर तिसरी बरणी आहे. तिसऱ्या बरणीत काय मिळेल की नाही माहीत नाही, पण असतील, बघूया. आता आदू चाललाय बरणी काढायला, इथेच आहे समोर. त्याच्यात पण आहेत वाटतं, हात लावलाय बरणीला खाली, त्याच्यावर तर आहेत बरणीत. बघूया किती आहेत ते बाहेर आल्यावर. तर ह्याच्यातून मिळालेत 5 आहेत ह्याच्यात, पण दाखवतो घरी गेल्यावर. आपली शेवटची बरणी काढायला आलोय आणि आपण इथे लावलेली काल, तर तिच्यात पण आहेत की नाही माहीत नाही. आपल्याला बघायचं आहे, भेटलेच पाहिजे ह्याच्यात पण. पाणी कमी करतोय बरणीतला, त्यासाठी आपण होल पाडलेत बरणीला, त्याच्यामुळे पाणी कमी होतं लगेच, नाहीतर बरणीचा लोड असतो खूप पाण्यामध्ये, त्याच्यामुळे आपण होल पण पाडायचे बरणीला, बरणी बनवताना. तर ह्यात पण मिळालेत खेकडी. तर आता दाखवतो घरी जाऊन किती मिळाले सर्व. आता आम्ही घरी चाललोय आणि घरी गेल्यावर दाखवतो किती मिळाले खेकडी. तर चला डायरेक्ट घरी भेटू. फायनली आता घरी आलोय आणि बघा किती खेकडी मिळाली आम्हाला ती.
दुसरी बरणी ओततोय. आपली तिसरी बरणी. ह्याच्यात पण मिळेल मस्त. एवढी खेकडी मिळाली आपल्या तीन बरणीत. ह्या बरणीत आपल्याला काहीच नाही मिळाला. तर आपल्याला ह्या बरणीत पण खूप खेकडे मिळाले असते, पण आता आमचा वर जायचा प्लॅन होता, पण वरती गेलो नाही. संध्याकाळी खूप काळोख झालेला, त्यामुळे वरती जायला मिळालं नाही. तर आता ह्यात जी छोटी खेकडी आहेत त्याला आम्ही नदीवर सोडू.
पर्यंत.
हे बघा खेकडी सर्वांनी पकडलं नाही एकामेकांना. आता छोटी खेकडी जी मिळालेली बरणीत त्यांना आपण सोडायला चाललोय नदीवर. आता आम्ही सोडतोय खेकडी. तर जे छोटी आहेत ते आता मोठी होतील. छोटी आपण घेत नाही आणि मोठीवाला सोडली डबल. तर आजची व्हिडिओ बघितली, पण खेकडी पकडायला गेलेलो बरणीने आणि खेकडी मिळाली पण. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.